शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची खुशखबर. होय शेतकरी मित्रांनो, कापूस भाववाढीची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कापसाच्या बाजारभावात झाली वाढ. शेतकरी मित्रांनो, कुठपर्यंत कापसाचे बाजारभाव गेले, ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माध्यमातून आपण दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक बातमी अशी आहे की लाडक्या बहिणीसाठी आहे. लाडकी बहिणीसाठी ई के वाय सीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत वाढवून ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी करण्यात आल्याची माहिती महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. पूर्वी ही प्रक्रिया अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र राज्यातील काही भागामध्ये गेल्या काही दिवसात झालेली नैसर्गिक आपत्ती, प्रशासकीय अडचणी आणि तांत्रिक समस्यामुळे अनेक लाभार्थींना वेळेत ई के वाय सी करता आली नव्हती. या सर्व परिस्थितीचा विचार करून सरकारने ही मुदतवाढ दिली आहे. अद्याप ई के वाय सी न केलेल्या सर्व महिलांनी एकतीस डिसेंबरपूर्वी प्रक्रिया पूर्ण करावी. मित्रांनो, आता बातमी अजून एक महत्त्वाची. ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवसाचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्याला मिळणार पन्नास हजार रुपये. ही बातमी समजून घेऊ, त्यानंतर कापसाचे भाव सांगणार आहे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, राज्यामध्ये पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग होतात. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन राज्य सरकारकडून गौरव केला जातो. त्यासाठी तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर पीक स्पर्धा घेण्यात येते. रब्बी हंगामातही अशा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असून त्यात सहभाग होण्यासाठी एकतीस डिसेंबरची मुदत दिली आहे. राज्यस्तरावर उत्पादनकर्त्या प्रथम येणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाचे बक्षीस देण्यात येईल. उत्पादनात मोलाची भर पडेल असा कृषी विभागाचा उद्देश आहे. राज्य पातळीवर पहिले बक्षीस पन्नास, दुसरे चाळीस, तिसरे तीस हजार. जिल्हा पातळीवर पहिले दहा, दुसरे सात, तिसरे चार हजार. तालुका पातळीवर मित्रांनो पहिले चार हजार, दुसरे तीन हजार आणि तिसरे दोन हजार अशा पद्धतीने बक्षिसाची रक्कम आहे. यासाठी सहभागीसाठी आवश्यक कागदपत्रे, प्रवेश शुल्क भरल्याचे चलन, सातबारा व आठचा उतारा, जात प्रमाणपत्र, आदिवासल्या आदिवासी असल्यास सातबारा उतारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित केलेला नकाशा, बँक खाते, चेक पासबुक, छायांकित प्रत, किमान एक एकरची मर्यादा. सर्वसाधारणपणे व आदिवासी गटासाठी ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस या पाच पिकाचा समावेश केला आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकासाठी स्पर्धेत भाग घेता येईल. सहभागी शेतकऱ्यांच्या लाभार्थ्याच्या स्वतःच्या शेतावर त्या पिकाखाली किमान एक एकर क्षेत्र लागवड असणे आवश्यक आहे. आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मानवतच्या पावत्या दाखवतो. सहा हजार नऊशे पस्तीसची पहिली पावती आहे. त्यानंतर मित्रांनो, मानवतच्या सर्व पावत्या नंतर सगळे बाजार समितीचे भाव सांगतो. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पुढे कापसाचे बाजारभाव वाढलेले तुम्हाला दिसेल. पुढील पावती बघा सात हजार एकशे पंच्याऐंशी. पुढील पावती बघा सात हजार एकशे वीस रुपये शेतकऱ्याला भाव मिळताना दिसत आहे. पुढील पावती बघा, सात हजार एकशे ऐंशी रुपये मानवातला जास्तीत जास्त भाव मि मिळताना दिसत आहे. तर पुढील पावती सात हजार दोनशे चाळीस रुपयाची आहे, गणपत काळे म्हणून शेतकरी आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा सात हजार शंभर रुपये दोनशे रुपयाची. त्यानंतर मित्रांनो अकोट येथे सर्वात जास्त अकोट अकोला कापूस बाजार भाव बघा जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुलगाव बाजार समिती तीनशे पंचवीस क्विंटल आवकून जास्तीत जास्त सात हजार दोनशे, वरोरा शेगाव जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये, वर्धा येथे जास्तीत जास्त आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर बघा हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, समुद्रपूर या ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर भद्रावती या ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर किनवट येथे सुद्धा आठ हजार एकशे ऐंशी रुपयापर्यंत भाव आहे. त्यानंतर नंदुरबार येथे जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो अमरावती येथे जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो बीड येथे खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद, भेटूया.